पहिला आधी इकडनं बाहेर पडूया. बसला तर मस्त सकाळ आहे आणि ट्राफिक कमी आहे आणि हेच आपल्याला पाहिजे असते नेहमी राईडला. तर आज आपण करतोय ना ही विकेंड राईड करतोय आणि विकेंड राईड करायचं कारण काय ना की सगळीकडे फिरणं फिरणं आपण जे म्हणतो ना की ट्रॅव्हल करायला पाहिजे, फिरायला पाहिजे, तर आपण प्रत्येक वेळेला ना लांब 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 लांबच्या स्पॉट्स बघत असतो. तर दोन दिवसापासून कसं झालं ना की फिरायचा तर प्लॅन चालू आहे, विकेंडला काय करायचा प्लॅन म्हणून असंच मोबाईल स्क्रोल करता करताय ना एक ठिकाण भेटलं मला. ठिकाण म्हणजे ना मुंबईच्या जवळ. कसं आहे ना की प्रत्येक वेळेला काय मुंबईपासून लांबच जाऊन फिरायला पाहिजे असं काही गरजेचं नाही ना. अशी भरपूर सारी ठिकाणं आहेत ना जी मुंबईच्या जवळपास आहेत आणि खूप चांगली आहेत आणि तीच आपण प्रत्येक वेळेला ना मिस करत असतो. एन्जॉय करायची तर आपण कुठेही करू शकतो. बघा ना, आपल्याकडे बाईक आहे, संडे आहे आज मस्त आणि सकाळीच आपण बाहेर पडलो आहे. तर आपण आता काय करणार आहे ना, मुंबईपासून असं एक जवळपासचं ठिकाण जर मी तुम्हाला जे बोललो ना अशाच ठिकाणी आत्ता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे माझ्यासोबत. ट्रॅव्हल म्हणजे प्रवास तर आपला सुरू झाला आहे. आजची जर्नी आपण बाईकने करतो आहे. तसं बघायला गेलं तर आपण जाऊ शकत होतो ट्रेननी पण, पण बाईक राईड तर मला खास करायचीच होती, त्याच्यासाठी आजचा प्रवास आपला हा बाईकने असणार आहे. खरं बघायला गेलं ना तर आज आपल्याला थोडा उशीरच झाला आहे. दरवेळी आपण जे राईडला निघतो ना ते एकदम सकाळी सकाळी निघतो, कारण त्यावेळेला ट्रॅफिक पण खूप कमी असते आणि ऊन नसल्यामुळे थोडं जरा थंडावा पण असतो. आज थोडा उशीर झाला आहे, पण असो, मुंबईच्या जवळच जायचं आहे आणि शेवटी काय वेळ कुठलीही असो, राईडची मजा तर आपल्याला घ्यायचीच आहे. तर वाजलेत आता सकाळचे आठ वाजलेत, आठ वाजून दोन मिनटं झाली आहेत आपल्याकडे घड्याळात दिसते आणि पाहिजे तसं ट्रॅफिक नाही आहे, कमी आहे ट्रॅफिक, ठीक आहे, एवढं चालून जाते.
राईड करायला खरोखर मजा येते. तर आजच्या दिवसाचा प्लॅन असा होता ना की राईड करायचं कारण काय, वीकेंड राईड करणं म्हणजे ना एक आठवड्याभराचा आराम असतो मस्तपैकी. आपण आठवडाभर ऑफिसमध्ये जाणार, तर आठवड्याभराचा रिलॅक्स कुठे करायचं, तर बाईक राईड मला आहे ना बेस्ट ऑप्शन वाटतो. म्हणून आज आपण चाललो आहे ना हे बाईक राईड करत चाललो आहे. जास्त मोठी राईड पण नाही आणि एकदम छोटी राईड पण नाही, बऱ्यापैकी राईड आहे. आपण ॲक्च्युली चाललो आहे ना हे विरार साईडला, म्हणजे नालासोपाऱ्याला जात आणि नालासोपाऱ्यालाच तो स्पॉट आहे जिथे आपण आज व्हिजिट करणार आहे. स्पॉट मस्त आहे एकदम. मी स्पॉट बघितल्या बघितल्या मला एवढा आवडलं ना, एवढा आवडला ना, मी बोललो इथे भेट देणं तर गरजेचंच आहे. आणि लगेच प्लॅन ठरवला, मित्राला कॉल केला, बोलो अशा अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तो पण लगेच रेडी झाला आणि आम्ही आज संडेचा मुहूर्त पकडून राईडला निघालो आहे आणि त्या स्पॉटला जाऊन आता आम्ही व्हिजिट करणार आहे. हो, दहिसर टोल नाका आपण क्रॉस करून आहे ना पुढे आलो आहे आणि आता ही रस्त्याची हालत बघा, सगळीकडे कामच चालू आहे. कधी मुंबईतले रस्ते मुंबईकरांना चांगले भेटणार काय माहीत. अरे हळूहळू कसा दाबला त्याने. आव, काय वाटते ना आता हे तुम्हाला धुकं वाटत असेल, पण ॲक्च्युली हे धुकं नाही आहे. मुंबईत धुकं वाटते पण ते धुकं नसते, ही सगळी डस्ट आहे, आपण त्याला धुकं समजतो.
A few moments later.
तर आपण आता पोचलो ना नालासोपाऱ्यातल्या वाघोली गावात आणि हे बघा बोर्ड लावलेत. वा, काय सुंदर तलाव आहे. आणि हे तलाव दिसलं आपल्याला मस्त एकदम. आणि थोडं वेळ आपण थांबलो इथे, कारण ना केवढं मोठं तलाव आहे आणि मस्त. आणि समोर फ्रेमिंग बघा, काय रिफ्लेक्शन आलंय झाडांचं ना. आपल्याला आहे ना आता अजून पुढे समोर जायचं आहे, म्हणजे जवळच मंदिर आहे.
तर सकाळपासून आपण ज्या प्रवासासाठी निघालेलो ना त्या ठिकाणी आपण येऊन पोचलो आहे. आपण आता आलो आहे ना ते म्हणजे नालासोपाऱ्याला वाघोली गावात. आता वाघोली गावात काय आहे बघण्यासारखं, मगाशी जे मी तुम्हाला बोललो ना की तिकडे गेल्यावर तुम्हाला काहीतरी चांगलं बघायला भेटणार आहे, काहीतरी वेगळं बघायला भेटणार आहे. तर इथे आहे ना गणपती बाप्पाचं आहे ना मंदिर आहे आणि गणपती बाप्पाचं मंदिर आहे ना एकदम बघण्यासारखं आहे. बघण्यासारखं काय हे आता आपल्याला पुढे गेल्यावर कळेलच. बाईक मी पार्क केली पुढे आणि थोडा पाठी आलो. त्याचं एक काहीतरी कारण होतं. कारण काय होतं, माझ्या पाठीमागे तुम्ही बघितलं ना तर हा रस्ता बघा, हा रस्ता मला तुम्हाला दाखवायचा होता. या रस्त्यावरनं जेव्हा मी गाडी घेऊन आलो ना तर मला आहे ना आवर्जून पाठी येऊन हा शूट करावासा वाटला. त्याचं कारणच आहे ना खास होतं एकदम, कारण ह्या रस्त्यावरनं जेव्हा मी असा जात होतो ना गाडी घेऊन, आजूबाजूचं एवढं सही वाटत होतं ना, पूर्ण आहे ना पूर्ण गावात आल्याचा फील होता आणि तो फील तुम्हाला पण द्यायचा होता, म्हणून मी परत गाडी पार्क करून परत आलो. तर आता मी तुम्हाला मंदिराकडे नेतो. मंदिराकडे जाता जाताना पण काही गोष्टी बघण्यासारख्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की मी गावात आल्याचा फील का झाला ना हे तुम्हाला कळेल. तर हा बघा इकडे बोर्ड लिहिला आहे गणपती मंदिराकडे जाण्याचा मार्ग, आणि या मंदिरात जाण्यासाठी आहे ना जागोजागी तुम्हाला असे बोर्डची मार्किंग केलेली आहे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या मंदिरापाशी येऊ शकता आरामात. तर आपण आता पुढे जाऊया. गावी आल्यासारखं वाटण्याचं कारण तुम्हाला कळलंच असेल. आजूबाजूला मस्त बघा झाडं आहेत, नारळाची वगैरे झाडं आहेत. आणि मेन कारण म्हणजे आहे ना काय माहिती आहे ना, इथे समोर बघा भात शेती केलेली आहे. काय भारी वाटतं बघा ना, एकदम गोल्डन कलर आलाय. हे खास दाखवण्यासाठी आहे ना मी परत पाठी आलो. आजूबाजूला सगळं बघितलं, भात शेती वगैरे बघितली आपण, आणि आता जाऊयात ते डायरेक्ट गणपती बाप्पाच्या मंदिराकडे. अशी दर्शनाला आली आहेत बाप्पाच्या. तर हे ठिकाण आहे ना मी पण यूट्यूबवर बघितलेलं एकाच्या व्हिडिओमध्ये, आणि मला आहे ना ही प्लेस खूप आवडली. मंदिर बघितलं, मला मंदिर खूप आवडलं खास करून, म्हणून बोललो चल आता इथे व्हिजिट करणं मस्ट आहे आपल्याला. आणि रविवार पकडून सुट्टीचा दिवस मस्तपैकी बाईक काढली, राईड करत करत आम्ही इथपर्यंत आलो. म्हणजे दोन गोष्टी झाल्या, एक तर राईड तर राईड झाली आणि गणपती बाप्पाचं दर्शन होणार आणि काहीतरी चांगलं बघायला भेटणार आणि दिवस आपला चांगला होणार. तर ही ती जागा आहे, आतमध्ये आपल्याला जायचं आहे, गणपती बाप्पाचं दर्शन पण घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, इथे स्वामी समर्थांचा मठ चालू झाला आहे. मठ पण एकदम बघण्यासारखं आहे. आणि दुसरी गोष्ट दाखवायची म्हणजे ना, इथे बघा ही पार्किंगची जागा वगैरे यांनी व्यवस्थित करून दिली आहे. तर आपण बाईक इथे पार्क केली आहे आणि आता आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये एंट्री केल्या गेल्या बघा इथे कसं आहे अरेंजमेंट काय आहे, पूर्ण असं छान असं गार्डन बनवलं आहे. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे जागा आहे, किंवा इथे जे कोण भाविक येतील त्यांना बसण्यासाठी चांगली जागा आहे. इथे झाडं आहेत, मस्त एकदम शांत जागा आहे. आणि पुढे ना समोर जो दिसतोय ना तो स्वामींचा मठ आहे आणि त्याच्या राईट साईडला गणपती बाप्पाचं मंदिर आहे, जे आपण खास आज इथे बघण्यासाठी आलो आहे. श्री स्वामी समर्थ मठ, फुलारे, वाघोली.
हम गया नहीं जिंदा है. आणि आतमध्ये स्वामींची छान मूर्ती आहे एकदम. तर आता आपण काय करूया ना, पहिलं स्वामींचं दर्शन घेऊया आणि मग नंतर गणपती बाप्पाच्या मंदिराकडे जाऊया. तर आपल्या समोर आहे स्वामींची छान अशी मूर्ती आहे. हा मठ बघा ना, किती प्रशस्त मठ आहे एकदम. एवढा मोठा मठ आहे ना आणि सुटसुटीत जागा आहे एकदम. तर इथे विशेष गोष्ट म्हणजे काय बघा ना, की आपण ती दादरच चढून स्वामींच्या पादुकांचे आणि पायांचे चरणस्पर्श करू शकतो, दर्शन घेऊ शकतो. तर आपण जाऊया तिकडे आणि तिकडनं स्वामींचं दर्शन घेऊया. किती छान मूर्ती आहे ना, मस्त मूर्ती आहे. इथे ना एकदम जवळून स्वामींचं दर्शन घ्यायला भेटलं एकदम. स्वामी तिकडे स्वामींच्या पादुका ठेवल्यात, तर पादुकांचं पण दर्शन घेऊया आपण.
तर स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर जसं मी पाठी रिटर्न जायला फिरलो ना, तेव्हा मला अजून एक गोष्ट ती दिसली, ती म्हणजे ही बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ही स्वामींची जी फ्रेम आहे ना, ही फ्रेम बघा तुम्ही, ही आपल्याला आहे ना स्वामी आकर्षित करतात एकदम, असं वाटते या फ्रेमकडे बघून. तर मस्त स्वामींचं दर्शन झालं एकदम. आणि आता वेळ आली आहे ना की ज्या गोष्टीसाठी आपण खास इथवर एवढा ट्रॅव्हल करून आलो, ती म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याची. हे मंदिर खास काय आहे ते आज तुम्हाला मी आता दाखवतो. तर मंदिरात आपल्याला इकडनं जायचं आहे आणि हे मंदिर आहे. तर मंदिराची खासियत काय माहिती आहे काय? गणपती बाप्पाची मूर्ती ही पंधरा फूट खाली आहे. इमॅजिन करा काय मंदिर असेल हे. जेव्हा मी मंदिर बघितलं ना हे व्हिडिओमध्ये, मला एवढं आवडलं ना मंदिर, एवढं आवडलं ना, मी बोललो इथे जाणं मस्ट बनते. आणि आता आपण तिथे चाललो आहे, मंदिरात जाऊया आपण. तिथे गेल्यावर तुम्हाला कळेल की ही काय गोष्ट आहे आणि काय वास्तू बांधली आहे ती. तर चला आतमध्ये जाऊया आपण. हा बघा, हा मंदिराचा गेट आहे, दरवाजा आहे आणि इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. त्यासमोर बघा बाप्पाची मूर्ती आहे. पहिलं दर्शन घेऊया आपण बाप्पाचं आणि मग तुम्हाला हे देवघर दाखवतो.
तर सकाळी निघताना आपण मी तुम्हाला जे बोललो ना की आपल्याला एक खास गोष्ट बघायची आहे मुंबईच्या जवळपास असलेले ठिकाण, आपण तिथे आलो. तुम्हाला हे बाजूचं सगळं दाखवलं मी, हे मंदिरच मी तुम्हाला बोललो की खास आहे. आणि खास काय आहे ना हे तुम्हाला तर बघून कळत असेल. पंधरा फूट खोल गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि हा असा गणपतीचा गाभारा आहे देवाऱ्याचा. पहिली गोष्ट म्हणजे ना हे असं पंधरा फूट खोल आहे हे वाटतच नाही, जाणवत नाही अजिबात. बाजूला बघाल ना एकदम मस्त सगळं सगळं लाकडी आहे, पूर्ण पूर्ण सगळं लाकडाने बनवलेलं आहे आणि मस्त वाटते इथे आल्यावर. इथे बसलात ना पूर्ण शांत, बाहेर एवढी गरमी आहे पण आतमध्ये एकदम थंड. आणि गणपती बाप्पाची मूर्ती तर तुम्ही बघितली, मूर्ती छोटीशी आहे पण जशी सुंदर मूर्ती आहे ना तसा सुंदर देवार आहे, देवघर आहे बाप्पाचं. तर सुरुवातीपासून बघा, जसं मी तुम्हाला बोललो ना की हे जमिनीखाली आहे पंधरा फूट, वाटत तर नाहीच पण बघा कसं वाटतं एकदम. तर जशी भगवंताची मूर्ती आपल्याला सुंदर पाहिजे असते ना तसं त्याचं डेकोरेशन पण आणि त्याचा देवार पण सुंदर पाहिजे असतो. आणि ही कलाकृती बघून आहे ना अगदी सेम तसंच वाटतं एकदम. काय कल्पना आहे आणि काय मंदिर बांधलंय, एक नंबर. तर कसं वाटलं मंदिर, बाप्पाचं दर्शन घेऊन कसं वाटलं? छान ना एकदम. तर आता आपण दर्शन घेऊन वरती आलो आणि हे मंदिराचं स्ट्रक्चर जर बघाल ना तर हे पूर्ण आहे ना गोलाकार आहे. आपण आहे ना बाप्पाच्या मंदिराच्या बाजूने ना प्रदक्षिणा पण मारू शकतो अशी. तर या मठाच्या बाजूलाच आहे ना यांनी एक छोटीशी गौशाळा पण तयार केली आहे. छोटा गेट आहे, वाकून झाले. आ मेंढ्या पण आणल्यात काय?
मामांचे.
तिकडनं आणल्यात, आदमापूरवरून आणल्यात आणि दोनच की अजून आणणार आहेत?
हा. हा हा. आता अजून मला काहीच आयडिया नाही, कारण त्या मामांनी घेऊन आलेले त्यांचे तुम्हाला.
ओके, बाळूमामांच्या मेंढ्या आहेत. गौशाळेत तर आपण जात होतो पण तिथे आम्हाला थांबवलं थोडा वेळ, कारण का तिथे ना एका गाईला आहे ना वासरू होते, तर आम्हाला थोडा वेळ थांबवलं. थोडा वेळ बोलले की तुम्ही आतमध्ये जाऊ नका, कारण गाय कशी असते ना ही थोडी लाजाळू असते, तर ती डिलिव्हरी होण्याची जी प्रोसेस असते ना ती थांबू शकते किंवा प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर ते बोलले की थोडा वेळ थांबा, ती प्रोसेस पूर्ण होऊ देत, मग तुम्ही आत या. म्हणजे लाईफमध्ये फर्स्ट टाईम इथे आल्यानंतर काय चमत्कार झाला बघा. ही प्रोसेस आपण कधीच बघितली नव्हती, मी तरी माझ्या आयुष्यात कधी बघितली नव्हती, जी फर्स्ट टाईम नवजात वासराला बघायला भेटणार आहे. तर बघूया आतमध्ये किती वेळ जातोय गाईला अजून माहिती नाही, तर आपण काय करूया, थोडा बाकीचा मंदिराचा जो परिसर आहे ना तो फिरून घेऊया थोडा आणि नंतर परत इकडे येऊया गाईच्या दर्शनासाठी आणि त्या नवजात वासराला बघण्यासाठी. तर आता इकडे आपण जे बघितलं ना हे बाळूमामांचं छोटंसं मंदिर होतं आणि बाजूला जर तुम्ही बघाल ना तिकडे बैलगाडी ठेवली आहे, अशा दोन बैलगाड्या ठेवल्यात, सेल्फी पॉईंट केलेत थोडेफार, इकडे एक असं केलं आहे आणि हे दोन्ही साईडला ना गार्डन आहे. तो हे असं गार्डन केलं आहे, इथे तुम्ही थोडा वेळ रिलॅक्स करू शकता. भरपूर सारे असे पाळणे आहेत बघा. आणि इकडे आहे भोले बाबाची शिवलिंग. तर दुसऱ्या साईडला पण आहे ना, ह्या साईडला पण एक छोटंसं गार्डन आहे, ते पण बघूया. म्हणजे इथे थोड्या एक्सरसाइजसाठी वगैरे त्या लोकांनी थोड्या वस्तू ठेवल्यात असं अशा. आणि हे जर तुम्ही बघितलं ना तर इकडे भाज्यांची आणि ना फळांची वगैरे अशी झाडं लावली आहेत. म्हणजे भाज्या स्पेशली इथे या जागेत आहेत ना हे लोकं पिकवतात. आणि यांची कॉन्सेप्ट कशी आहे ना की तुम्ही या इथे, तुम्ही स्वतःच्या हाताने इथे भाजी लावा आणि नंतर ती भाजीचं रोपटं मोठं झालं ना की तीच भाजी घेऊन तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता, अशी यांची कॉन्सेप्ट आहे. आणि ह्या जागेत ते भाज्या इथे पिकवतात आणि अशीच जागा त्या साईडला पण आहे, तिकडे थोडी, तिकडे पण भाज्या तिथे लागवडीचा त्यांचा प्लॅन आहे तसा. तर मगाशी तुम्हाला मी बोललो ना की इथे गाईला छोटंसं वासरू होणार आहे, ती वेळ आता आली आणि तो छोटासा मुलगा आहे ना तो आम्हाला पटकन बोलवायला आला की चला लवकर, तर जाऊया आपण पटकन.
नाही का तिकडे?
एक मग इथे गोट्या मेडिकल आहे तिथे भेटलं.
ही गाय पूर्ण शांत.
हे फक्त नको घेऊ.
नाही नाही ते नाही घेते.
पिता ना गरम असतात ना.
हा ते करायला लागते का बरोबर बाबा.
हे बघ, हे काहीच नाही.
एकदम पातळ.
हा.
त्याच्याशिवाय उभं नाही राहता येणार ना त्यांना.
आता त्याला काय तुला मला जमत नाही त्याला.
हा.
पाय दुखतात.
खुर खुरं कडक झाली पाहिजेत ना ती.
हम्म. आणि कसं हे आहे ना.
मी सांगितलं चार पाच तारखेला होईल, लवकर होईल.
हां हां, अच्छा, तुम्ही बोललेलात. अच्छा,
मी पाच तारीख दिलेली तो बोलला पाच तारखेला होणार काय.
अनुभव आहे तुम्हाला, अनुभव.
मग आज सत्तर वर्ष झाली का आज मग पहिल्यापासून सोडणार माझं काय.
अच्छा अच्छा. हा पाय देईल.
लात मारते बघ,
हे ना काढला ना पहिला गुळ तोंडात द्यायचं, गुळ तोंडात दिला की दूध प्यायला त्याला लागू पडत.
तो बन राहणार. हम्म. अच्छा, हे चालेल तो.
हा हा पहिलं ते आला आठ नऊ दिवस, किती नऊ दिवस गायला नऊ दिवस,
आता पहिला चीक असेल ना? नऊ दिवस. अच्छा.
मधू कुठे गेला?
नऊ दिवस तिला यास तूप ते खात नसते.
हां
तर आता काय झाला ना पहिल्यासारखा ना.
हां.
ऑर्डर आहे भाऊ.
पावडर देऊ? ठीक आहे, पावडर आहे. पावडर आहे कुठली?
पावडर हे फोड जरा,
पावडर नाही, ती पावडर विरघळणार ना ती.
फोड पायाने फोड
असं केलं पाहिजे,
ते दगड घे, दगड दगड फोड.
ना.
चोखलं पाहिजे ना, तर ते समजणार त्याला की हां.
हात दगड मिळणं मुश्किल.
आपल्या गावी एक आहे, त्यांच्या गावी घेऊन जातो दिल्लीला.
लात मारून उठवलेलो.
हां,
होय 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 होय.
आता सुरुवात
आता बघ, तो बघ, आता तो हे करणार.
आमचे वडील आहेत ना, ते याचे गोळे करून असे घुसवायचे ना, आम्ही बोलतो दात नाही बोलतो मस्त.
ते पायाने पायाने पाठी ढकलते.
हां हां,
नाडा असायचा, नाडा. नाडाने औषध बिषध पाजायला असं नाडा असायचा सॉलिड.
नाही टाकत. हां, नाही तर ते पोकळ बांबू घेतात, तो तोंडात टाकतात असा एका साईडला आणि वरतून.
हां हा, तो नाडा होता आमच्याकडे, नाडा बोलतो त्याला, पाईप, स्टीलचा पाईप टाईप करून.
हां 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 हां,
काय राहिलं उभं
रेडी.
होय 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 होय.
तोडलं का?
हा.
नाही तोडलं, तोडलं.
ती शांत होती तेव्हा,
जेवण गरम पाणी कर, तू प्यायचं गरम पाणी.
हा, काय गरम पाणी पाय.
हा गरम पाणी द्यायचं
हा, हॅलो.
पियाला.
होय.
प्यायला गरम पाणी.
कारण की आतून आहे ना ते सर्व क्लीन होणार,
हा,
साफ करायला.
अंदर का पुरा क्लीन होएगा.
नाव
मोठ्या किती आहे बघा वासरू,
हम्म.
हम्म,
वासरू मोठ्या आहे त्याच्या मानाने.
हेल्दी आलंय.
माझ्या नंबर पाठवत चालेल, तिथे याच्याकडे देऊन केलं तरी चालेल, कांदा पेनवर म्हणून घेतलं.
हा चल जरा बाजू हे राणी.
मस्त वाटतं ना?
पाणी बरं आहे का?
तर नशिबाने आयुष्यात काय काय गोष्टी बघायला भेटतील ना हे आपण सांगू शकत नाही. आता जी गोष्ट आम्ही बघितली, जी मुवमेंट आम्ही बघितली ना, गाईला जे वासरू झालं, आत्तापर्यंत मी आयुष्यात कधी अशी गोष्ट बघितली नव्हती. फर्स्ट टाइम माझ्या लाईफमध्ये. निसर्ग काय आहे ना तो साक्षात आता आम्ही समोरच बघितला.
म्हणजे कसं असतं बघ, आता गावी जे लोक राहतात ज्यांच्याकडे गाई वगैरे असेल त्यांनी बघितलं असेल, पण आता माझ्या पण गावी फक्त म्हशी होत्या, तर गायींचं असं मी बघितलं नाही.
त्यांना अनुभव असतील. हो. हां,
आणि ते जे नेचर जो होता ना, म्हणजे आपण शब्दात नाही वर्णन करू शकत ॲक्च्युली अशा गोष्टी, इतकं भारी मोमेंट होती ती.
भारी. आणि ना कुठली व्यवस्था ना कुठली काय, ती गाय पण फर्स्ट टाइम तिला वासरू झालेलं ना, पण तरी पण ती गाय तिला किती केअर करत होती बाळाला, आणि ती दुधाला पाठी तिला ढकलत होती बैल पायाने, हा उभा राहा, लात मारून उठवत होती की उभं राहा, दुधाला त्याचं दूध भेटण्यासाठी त्याला पाठी सरकवत होती.
फर्स्ट टायमर फर्स्ट टायमर पायाने हे करत होती, म्हणजे उभं राहा, पण ती कशी ती नॅचरल प्रोसेस असते, ते बरोबर ॲटोमॅटिकली सर्व होतं.
हा यार, खरं नेचर आज बघायला भेटलं.
ॲक्च्युली तिथे आम्ही काय आमचं ते गार्डन शूट करून झालं आणि आपण बोला आता काय निघूया, फक्त गाय लांबून दाखवूया, नवीन गाई आहेत तिथे तर बरं दाखवूया.
हा
पण तिथे गेल्यानंतर कळलं की तिथे वासरू होणार आहे, मग आम्ही थांबलो.
वासरू होणार आहे आणि आम्ही थांबलो. तर व्हिडिओ खूप मला तर शूट करायला खूप मजा आली आणि भरपूर साऱ्या गोष्टी मला वैयक्तिक बघायला भेटल्या, ज्या तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न की तुम्हालाही आवडतील. आल्या आल्या स्वामींचं मठ, स्वामींचं चांगलं दर्शन झालं, गणपती बाप्पाचं आपण पंधरा फूट खोल जाऊन खाली दर्शन घेतलं. आणि आता जे निसर्गाचा चमक बघितला जो आपण की गाईला वासरू होताना बघितलं फर्स्ट टाइम, ती एक चांगली गोष्ट होती.
फर्स्ट टाइम.
हॅप्पी एंडिंग आहे आजच्या व्हिडिओची, खूप हॅप्पी एंडिंग. व्हिडिओ इथेच संपवूया, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.